नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनेलवर. महाराष्ट्र राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कामकाजावर पुन्हा एकदा गोंधळ निर्माण झाला आहे. वेळापत्रक बदलाच्या निर्णयामुळे सेविकांची कामं वाढत आहेत, पण याचवेळी प्रशासनाच्या आदेशांमध्ये एक वेगळाच गोंधळ दिसत आहे. या महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत आणि हे ऐकून तुमच्या मनात सुद्धा एकच प्रश्न निर्माण होईल, हे चाललंय तरी काय? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यातून आपण सेविकांच्या समस्या, प्रशासनाचा गोंधळ आणि याचा उपाय यावर चर्चा करणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आमच्या Tond Bandh चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनेलद्वारे आम्ही अशाच महत्त्वाच्या विषयांवर प्रकाश टाकत राहू. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार अंगणवाडी भरवण्याच्या वेळेत तब्बल दोन तासांची वाढ करण्यात आली आहे. यानंतर अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईच्या आयुक्तांनी एक नवं वेळापत्रक सुचवलं. अंगणवाडी साडेसहा तास चालवायची, पण हे वेळापत्रक अजून अंतिम मंजुरीसाठी थांबवलंय. त्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी नवीन वेळापत्रक लागू आहे, तर काही ठिकाणी जुनी पद्धत सुरू आहे. सेविका यामध्ये भरडल्या जात आहेत. आता सेविकांच्या अडचणींवर एक नजर टाकूया. अनेक अंगणवाडी सेविका म्हणत आहेत, आमची कामं आधीच खूप जास्त आहेत. मुलांचं पोषण, पालकांचं मार्गदर्शन, सरकारी योजना राबवणं आणि आता हा अतिरिक्त तासांचा बोजा. शिवाय स्पष्ट आदेश न मिळाल्याने सेविकांना रोज वेगवेगळे नियम पाळावे लागत आहेत. त्यामुळे मानसिक तणाव वाढतोय तो वेगळाच. दुसऱ्या बाजूला प्रशासन काय म्हणतंय? मुंबईच्या उपायुक्तांच्या मतानुसार जोपर्यंत आयुक्तालयाचा अधिकृत वेळापत्रक येत नाही तोपर्यंत जुनेच नियम पाळा. पण हा आदेश अनेक जिल्ह्यांपर्यंत पोहोचलाच नाही. यामुळे सेविका आणि अधिकारी यांच्यात कम्युनिकेशन गॅप असल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, हा मुद्दा फक्त वेळापत्रकाचा नाही, तर अंगणवाडी सेविकांच्या हक्कांचा आणि त्यांच्या कामाच्या सन्मानाचा आहे. साडेसहा तासांचा गोंधळ फक्त सेविकांनाच नाही तर बालविकास योजनांचीही गती थांबवतोय. आता उपाय काय? महाराष्ट्र अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाची मागणी आहे, जोपर्यंत नवीन वेळापत्रक लागू होत नाही तोपर्यंत जुन्याच वेळापत्रकानुसार अंगणवाडी चालवण्याचे स्पष्ट आदेश सर्व जिल्ह्यांत द्यावेत आणि हे पूर्ण होण्यासाठी शासनाने त्वरित पावलं उचलणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, अंगणवाडी सेविकांच्या मागण्या योग्य आहेत का? प्रशासनाचा हा गोंधळ लवकरच संपायला हवा का नको? तुमची मतं कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशा अनेक महत्त्वाच्या विषयांवर आवाज उठवण्यासाठी Tond Bandh चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया प्रशासन आता काय पाऊल उचलतंय. तोपर्यंत आपण सेविकांच्या बाजूने ठाम उभं राहूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.